हा माणूस प्रत्येक वेळी आपल्याला एक वेगळी गोष्ट सांगतो, त्याच्या बगल बच्चे आपल्याला वेगळी गोष्ट सांगतात, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. रविबापू काळे इमानी इतबारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तिकडे अध्यक्ष म्हणून काम करत होते. आपण जवळचे नातेवाईक विलास दादा अनेकदा बोलून कानोकाटी करायचे खाली, अरे असं नाही, वैयक्तिक नाही बोलायचं, लोकांना नाही. पण आपण मंदिरामध्ये म्हणजे मला काम करताना विरोधक म्हणून सुद्धा काम करताना ते इतक्या प्रामाणिकपणे विजूभाऊ काम करायचे. विजू शेठ सुद्धा, मी खरेदी सांगायला निवडून आलो, मला शुभेच्छा देताना सुद्धा विजूभाऊंनी हा शब्द वापरला, तुमचं अभिनंदन, पण तुम्ही अशोक बापूच्या नादी नव्हतं लागायला पाहिजे. म्हणजे माझा मित्र आहे, घरातला भावासारखा आहे, पण इतक्या प्रामाणिकपणे सुधीर भाऊ तुम्ही होता, इतक्या प्रामाणिकपणे दादा पाटील या मंडळीने त्यांच्यासाठी काम केले. मी म्हणतो एखादा माणूस चुकीचा असेल, सुधीर मराठे चुकीचे, त्यांना काय त्या साखरेतली दोन चार गोष्टी घरी न्यायची होती, ती नेऊन नाही दिली म्हणून त्यांना समजा वाटलं असेल याला अशोक बापू नालायक, मी नाही त्याच्याबरोबर. पण सगळीच कसे असू शकतात हा सुद्धा एक प्रश्न आहे ना. नाव घेतली हे बरोबर नाही, विजू भाऊ नाही, शशी भाऊ नाही, राजू पाटील जगदाळे नाही, आबा मांढरे नाही, सोपान गवारे नाही, आबा पाचुंदकर नाही. म्हणजे एका वेळी असं काय होतं, सगळी मोनिका ताई हरगुडे नाही, जी माणसं तुमच्या बरोबर, मोनिका ताई तर फार त्यांच्या किचन मेंबर होते, त्या चपात्या लाटायच्या किचनवर, श्रुतिका झांबरे, रंजन झांबरे, म्हणजे ज्यांची भूमिकाच नव्हती, पाटील काय परिस्थिती होती. ही सगळी मंडळी अचानकपणे तुमच्यापासून बाजूला जाताना तर यांच्या काही चुका असतील पण तुमची काही चूकच नाही. अरे तुम्ही कधीच या मंडळींचा विचार केला नाही, यांच्या योगदानामुळं तुम्ही एवढं मोठे नेतृत्व झालं. कुठल्याही कार्यक्रमाला गेलं रवी बापू, मी तुम्हाला एकदा म्हणलं दादा पाटील कुठल्याही कार्यक्रमाला गेलं ना अशोक बापू आज असले, अगदी दुःखद प्रसंग असू द्या, त्यांनी त्यांचं त्या उपकार कुटुंबावर कसं उपकार होतं ना, फक्त एवढंच सांगायचं, यांना समाजाने कधीच मदत केली नाही, यांनी समाजाला काय मदत केली. मग पोपटराव गावडेंना आणायला रावसाहेब दादा गेल्यापासूनच्या स्टोऱ्या आम्ही ऐकतो. अरे कधीतरी समाजाने तुम्हाला मदत केली, तुम्ही बोलणार आहे का नाही? परंतु तुम्ही कधीच सांगणार ना, तुम्ही सातत्याने काय सांगणार, आम्ही असं केलं, आप्पारावला कसा वाचवला. आता काल परवा शशीभाऊचं सांगितलं, म्हणजे कोण सारंगकर नावाचा इन्स्पेक्टर आला, शशीभाऊ कसा माझ्याकडे आलता, त्याला मला परमेश्वराला साक्ष ठेवून सांग बरं सारंगकरला शशीभाऊला मदत करण्यासाठी तू सांगितलं का? अहो उलट त्याला त्रास द्यायला सांगितलं. तत्कालीन अधिकारी आमच्याही संपर्कात होते, त्याला मदत कुणी केली, कोणामुळे झाली? त्यांची राहुलदादांची प्रदीपदादांची मैत्री असल्यामुळे शशीभाऊ त्या कठीण प्रसंगातून वाचले. आणि तुम्ही आज त्याची स्टोरी सांगताय कुठल्या माणसाला बघा, तुमच्या अडचणी त्या तुम्ही निर्माण केलेल्या आहेत, या लोकांना निर्माण झालेल्या अडचणी तुम्ही निर्माण केलेल्या आहेत आणि या लोकांमुळे तुम्हाला सत्ता मिळाली. शशीभाऊ आमच्यात होता, तिकडे गेला, राहुल दादाचं आमचं ठीक अडचणीत आलं जिल्हा परिषद, आपण तयार केलेला माणूस रेडीमेड तिकडे गेला, तुला सत्ता मिळाली, आमचं सीट पडलं, तुला भविष्यात सत्ता मिळाली. तर सातत्याने या लोकांचा फक्त वापर करायचा, काम झालं की सोडून द्यायचं या भावनेत नाही हा आमदार काम करतो आणि आपण त्याच्या भूलथापांना बळी पडतो. आणि त्यांचे कार्यकर्ते असं सांगणार आहे, नाही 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 नाही, असं झालं तसं झालं, बापू आले बापू गेले, आता असं होणार आहे. आणि किती दिवस या तुम्ही लोकांना सांगणार आहे आणि किती दिवस आपण तरी महाराज ऐकणार आहे? कधीतरी आपण या मंडळींना जाब विचारलं पाहिजे. आता कारखाना चालू होणार का नाही, तुम्ही काय करणार आहे, तुम्ही सत्तेचे लोक आहे ना, आपले लोक, मला सुद्धा खेद वाटतो, आपले लोक रवी बापू उठतात आणि आपली सुद्धा लोक म्हणतात नाही ना आपण सत्ताधारी आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. इथं आपण मंदिरामध्ये आम्ही सगळी प्रमुख मंडळी, या मंडळींनी फक्त अशोक पवारांनी, त्यांच्या चिरंजीवांनी, संचालक मंडळांनी एक पत्रकार परिषद घ्यावी, सभासदांच्या समोर यावं आणि त्यांनी सांगावं की हा घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालवायला मी असमर्थ आहे, माझ्याच्याने चालू शकत नाही आणि पाय उतार व्हावं. तिथनं पुढं तुम्ही आम्हाला संधी द्या, तो कारखाना चालू करून देण्याची जबाबदारी आमची. आम्ही सत्य देणं आम्ही मान्य करतो, परंतु तुम्ही कारभारी आहे, सत्ता तुमच्या ताब्यात आहे, आता चालू करणं तुमची नैतिक जबाबदारी. आणि आम्ही इथं आलो म्हणजे आम्ही आता दादा पाटील गावात आले, राहुलदादा गावात आले का सुधीर भाऊ गावात आले आणि कारखाना चालू होणार आहे का? तर कारखाना चालू होणार नाही. पण आम्ही तुम्हाला मालक लोकांना सांगायला आलोय, अरे तुमचा या चोरावरचा दबाव वाढवा, इथे याला ही खुर्ची सोडायला लावा, ती त्यांनी जर सोडली तर आपण ही संस्था वाचवू, चालू करू. नाहीतर अनेक कारखाने गेले अनेक वर्ष बंद आहे, ते परत चालू होऊ शकले नाही. आणि या निष्ठेचं मी तिकडे गेलो नाही, म्हणजे किती खेदाची बाब आहे बघा. इकडं तुम्ही लोक, आपण सगळी मंडळी म्हणतो घोडगंगा कामधेनू आहे, घोडगंगा आमची जीवनदायिनी, घोडगंगा माझी आई आहे, घोडगंगा माझ्या बापाने लावलेला वेल आहे, मी तो कसा मरून देईल. ही एका बाजूला तुमची भाषा असताना तुम्ही काल परवा जी भाषणं करता ती म्हणजे मला माझ्या राजकीय जीवनासाठी किंवा राजकारणात जिवंत राहण्यासाठी मी माझ्या आईला सुद्धा मरून देईल अशी परिस्थिती. साधं उदाहरण, आपल्या घरामध्ये जर समजा एखादा पेशंट ऍडमिट असेल, आपली आई अत्यवस्थ असेल आणि तिला उपचारासाठी पैसे घ्यायचे असेल आणि पैशावर समजा विजेंद्र काहीतरी विरोधी पार्टीचा असेल, तर मी गावात येऊन असं म्हणायचं का माझी आई गेली तरी चालेल पण विजू गद्र्याकडनं पैसे घेणार नाही. आता हा तालुक्यात असाच प्रकार चाललाय. का का चाललाय हा प्रकार? तुमच्या स्वतःच्या भूमिकेसाठी फक्त. आणि निष्ठावर तुम्ही कोणत्या निष्ठेच्या गप्पा सांगता? जे रवी बापू त्यांच्या विषयात सांगता, मी रवी बापूंना म्हणलं की काल मला ते विनोदानी आमचं बोलणं झालं, म्हणलं बापू तुम्ही तालुक्यात दुसरं काही सांगू नका, फक्त निष्ठा एवढाच मुद्दा सांगा, बाकी सभासदांना सगळं समजतं. कारण त्यांच्या एवढं निष्ठावान त्यांच्याबरोबर कोणी राहिलं नाही. मग आपला सहकारी साखर कारखाना बंद पडला तरी चालेल, परंतु मी परत आमदार झालो पाहिजे आणि झालेल्या राजकीय परिस्थितीचा मला फायदा झाला पाहिजे. अहो, जी लोक त्या राजभवनात दादा पाटील गेले ना, त्या दिवशी जी लोक राजभवनात शपथविधीसाठी गेली त्याच्यात महाराज पहिले होते.
आपण होते का नाही? त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसलेल्या आमदाराचं नाव मी सांगू शकत नाही, पण त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसलेला आमदार हा त्यांच्याबरोबर तिथे गेला होता. सही करण्यात हे माणसे सगळ्यात पुढे होते, दादांच्या बरोबर पहिले सहभागी झाले. परंतु क्रमांक 6 किंवा क्रमांक 7 ला ज्यावेळी दिलीपराव वळसे पाटील यांनी शपथ घेतली त्यावेळी हा लगेच उठून म्हणला, आता काय मी यांच्यात थांबत नाही, आपल्याला काही पटलेलं नाही. मग तुम्ही आता लोकांना वेगळं सांगताय, मी निष्ठेमुळे इकडे आलो. बरं, त्यांच्या दर नावाच्या पुढे प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं त्यांचं नाव लिहिलं जातं, त्यांच्या पत्नीचं नाव लिहिलं जातं, advocate Ashok Bapu Pawar, BSc agri, अजून काय काय असेल त्या सगळ्या शिक्षणाच्या पदव्या लागतात. मग जो सुशिक्षित माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, तो काय अंगठे बहादर आहे का माझा अजितदादांनी बळच अंगठा घेतलाय, तुला फोन केला, तू गेला, तुला माहीत झालं अजितदादा पवार आता महायुतीत सहभागी होणार आहे, तू स्वतःहून बाबा तिथे गेलाय, स्वतःहून त्या प्रतिज्ञापत्रावर सही केली, तुला त्याचे परिणाम माहिती आहे, तुला पक्षांतर बंदी कायदा माहिती आहे, त्याच्या आधीच शिंदे गटाचा कार्यक्रम झालेला होता, ही सगळी परिस्थिती माहीत असताना तू गेला, तू सहभागी झाला, तू सत्य सहभागी झाला, तू राजभवनात शपथेला गेला. परत राजभवनात किती कडक सुरक्षा असते, तुला काय धरून गेला का, तू लहान बाळ आहे का? आणि जर असं मग निर्बुद्ध माणूस जो आज म्हणतोय मला समजलं नाही, मग तालुक्याला तू फसवलं, आपण चुकीचा म्हणजे काय त्याला म्हणतात, चुकीच्या मंदबुद्धी माणसाला आपण निवडून दिला का काय, त्याला ते समजा आपण पुढे सही केली, कोणाच्या मागे गेलो. बरं, त्या भाजप देवेंद्र फडणवीसांच्या मागे गेला असता तर समजलं असतं आपल्याला, तो अजितदादांच्याच बरोबर गेला, सीधा आतमध्ये गेला. आणि आता इकडे येऊन तुम्ही सांगता की नाही आम्ही निष्ठावान आहे शरद पवारांची. किती दिवसांनी ठरलं? रवी बापू तिकडून सही करून आलं, किती दिवसांनी निष्ठा ठरली होती? राजभवनात सही करून आल्यानंतर या माणसाने शरद पवारांकडे जाण्यासाठी किती दिवस घेतले? तुमच्या चर्चा झाली, किती दिवस झाले? आपण किती दिवस गेले त्यांच्या पदवीनंतर? कमीत कमी 15-20 दिवस गेले.
नाही नाही, शपथविधी 2 जुलैला झाला, 3 जुलैला चर्चा, 5 जुलैला मेळावे झाले दादांच्या.
हा हा हा.
5 जुलैला ते गेले साहेबांकडे.
तुम्ही तिकडून आल्यानंतर सगळ्यांची मतं आजमावली. माझे एक पत्रकार मित्र, एक नामांकित, नाव सांगू शकत नाही, माझ्या देखत दादा पाटील त्यांना फोन आला, आईला म्हणलं मी अडचणीतच आलो काय, इथं जरा शरद पवारांच्या बाजूनेच वातावरण दिसतंय, आता काय करू, पलटी मारू का काय? मी क्लिअर कट फोन विजूभाऊ शेजारी ऐकलं. मग तुम्ही निष्ठेसाठी नाही गेला, तुमचं राजकीय जीवन वाचवण्यासाठी गेलाय. पण तुम्ही आमदार व्हावं या महत्वाकांक्षेपायी तुम्ही 20,000 सभासदांचा प्रपंच मोडला तरी चालेल, इतकी बेईमानी तुम्ही आमच्या सगळ्यांची केलेली. आणि परत उजळ माथ्याने तुम्ही आमच्याशी जनसंवाद साधायला येत आहे, आमच्याशी बोलायला येत आहे. आणि आमचीच काहीतरी मंडळी, आपल्यातलीच कुटुंबातली मंडळी त्याचं लांगुल चालन करतात. सगळ्यात जास्त फटका आपल्याच मंडळींना बसलाय. आणि त्यांनी यायचं यांचा खरं तर सचिन नाना आक्रमकपणे बोलले, कारण या बगलबच्चांचा जसा आपण सर्वसाधारण सभेत बंदोबस्त ठेवला होता ना, तसा यांचा बंदोबस्त करण्याची गरज. जो सांगायला येईल ना त्याला बाजूला घ्यावं लागणार आहे. आणि मी तर नेहमी नाना पाटील सांगतो, आम्ही नवे राजकारण आमचा पिंड नाही, पण आम्ही नव्या नावाची लोक आहेत ना, आमचा एका गोष्टीवर पक्का विश्वास आहे, माझा तर पक्का विश्वास आहे, विजू भाऊचा विश्वास आहे. आमचं म्हणणं आहे आक्रमण हाच बचाव. तुम्ही तुमच्या काळात तुमच्या हयात घालवली, तुम्ही बचावात्मक घालवली, तुम्ही लोकांना विनंतीच करत राहिले, अरे बाबा ऐका राव ऐका. आमचं म्हणणं थोडं वेगळं. पण आता काय तुमच्या पुढे आम्हाला काही फार बोलता येत नाही, आम्ही तुमच्या पाठीमागे जमू नये. पण तुम्हाला सांगतो, आमचा सुद्धा म्हणजे घरातला करता पुरुष आहे, आपली संस्कृती आहे, म्हणून आम्ही तुमचं ऐकतोय. परंतु आम्ही सुद्धा म्हणजे तुमच्या नंतरची आमची जी पिढी आहे किंवा सभासदांची जी पोर आहेत ना, ती सचिन नानांनी जे मत व्यक्त केलं ना, फुटीच्या उंबरठ्यावर, आणि यांचा ज्या दिवशी उद्रेक होईल ना, अशोक पवारला सुद्धा या तालुक्यात लोक फिरवून देणार नाही. फक्त सुसंस्कृतपणा आणि नावागावाची आपण मंडळी आहे म्हणून आम्ही शांत आहे आणि तुमचा सगळ्यांचा आदर करतो. उद्या तुम्हाला उत्तर द्यायचे ना आम्हाला, पाचरणे साहेबांनी आपल्याला कधी असं शिकवलं नाही, या गोष्टीमुळे आम्ही शांत आहे. तुम्ही आदेश द्या, एखादा एक माणूस जर गावात तुम्हाला तालुक्यात फिरून दिसला ना, पेरणे फाट्याच्या त्या नदीच्या कोरेगाव भीमाच्या अलीकडे आला तर मग आम्हाला दाबू नका. पण आपण सुसंस्कृतपणा, आपण चांगली माणसं आहे. आजही आपण काय करतोय, फार ते रामभाऊनी सांगितलं पोस्टमॉर्टम. अरे पोस्टमॉर्टम म्हणजे आपल्याला घरीच समजले माणूस मिळालाय, मग आपण काय करतो, त्याला सरकारी दवाखान्यात नेतो आणि सरकारी डॉक्टरकडनं डिक्लेअर करून घेतो. तर तुम्ही आधीच सांगत होते पेशंट गेलेले गेलेले, पण आता सरकारी दवाखान्यात नेऊन बी 2 वर्ष झाले तरी आपल्या लोकांचा विश्वास नाही. नाही हे बापू परत जीवन करत होते, हे याला काय, अरे अशी जर परिस्थिती असेल
हे बरोबर बोलले. पोस्टमॉर्टमच्या नंतरची स्टोरी एक नंबर आहे.
नाही, ही परिस्थिती आणि तरी सुद्धा लोक विश्वास ठेवतात. मला खेद वाटतो राव. आणि बिगर ऊस उत्पादक सभासदांच्या बाबत सांगितलं जातं ना, आता मी सभासद नाही, लय सांगतात विजू भाऊ तुम्ही सांगायचे त्याच्या नादी नाही लागलं पाहिजे. आम्ही तर म्हणजे मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो, त्यांच्या पुतण्याच्या त्यांच्या आभार. रावसाहेब दादांनी संस्था काढली, पहिला दिवस असा आलो, संस्थेत गेलो, सगळे संचालक बारीक बारीक, अशोक बापू पण बारीक, वयाच्या मानाने रावसाहेब दादाला हार घालताय ना फोटोला त्यांना, मी एकटा तरुण. अरे मला रावसाहेब दादांची सुद्धा इच्छा असेल मला इथं यायची, म्हणून मला हा योग आलाय. ही सगळी मंडळी एका भीतीने दहशतीने काय म्हणायचे त्याच्या नादीने. शशी भाऊ मला बोलून घेतलं, वेडा झालास का, पुढे याच्या नादी लागतो, तू मित्र आहे, पराभव झाल्यावर आपला अपमान होईल, तालुक्यात तोंड दाखवता येणार नाही. ही सगळी मंडळी भीत राहिली. पण आज तुम्हाला ते पटलं, बरोबर? आज तुम्हाला ते पटलंय की आपण चुकीच्या माणसाचं समर्थन केलं, ठीक आहे, वेळ गेली, हरकत नाही. परंतु आपल्याला काय करायचं विजू भाऊ, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, रवी बापू तर भीमीच्या गटापासून सांगतात आणि त्यांचं पटतंय, तुम्ही जवळ राहिलाय, आम्ही विरोधक हे आमच्यावरती लोक म्हणते हे काय विरोधकांना सांगतात यांचं काय काय, पण तुम्हाला जे काही अनुभव आले ना ते तुम्ही लोकांना सांगितले पाहिजे, तुमच्या संबंधित लोकांना सांगितले पाहिजे, आम्हाला सांगितले पाहिजे की अरे यांनी असं असं केलं. अनेक प्रसंग, अनेक लोकांचे प्रपंच मोडले, अनेक लोक जेलमध्ये या माणसांनी घातले आणि आपण मूकपणे सगळ्यांनी त्याला संमती दिली. राजकारणासाठी सगळे शांत राहिले, पण कधीतरी काय व्हायचं असेल ते होईल ना. एकदा काय किंमत मोजावी लागेल? साखर कारखाना गेला नाही, विजेंद्र गद्रे उद्या बाजार समितीचे संचालक झाले नाही, रवी बापू पीडीसीचे संचालक झाले का नाही, जिल्हा परिषद सदस्य झाले, काय फरक पडत नाही. आपलं काय होईल नाही होईल हा भाग बाजूला राहू द्या, पण या माणसाला नाही एकदा आपल्याला आता घरी पाठवावं लागेल. एवढा निर्धार आपल्याला पायी यात्रेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना करावा लागणार आहे. सगळी मंडळी स्वयंप्रेरणेने याच्यामध्ये सगळी मंडळी चालतात, ज्याचं त्याचं योगदान आहे. दादा पाटील प्रातिनिधिक चालतात, राहुलदादा चालतात, पण अनेक दादा पाटील असंख्य लोकांच्या भावना या तुमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठेही कमी न पडता जितक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यामध्ये रात्री आम्ही बैठकीला गेलो होतो, चंद्रकांत दादांनी बैठक घेतली होती 26 तारखेला मोदीजी येत आहेत म्हणून. त्या बैठकीत खेडची, आंबेगावची, जुन्नरची तालुका अध्यक्ष आम्ही एका रांगेत बसलो, तर ते तुमचे व्हिडिओ मला दाखवत होते, मला हे सांगायचं की या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून या माणसाने जी खोटी प्रतिमा समाजामध्ये निर्माण केलेली आहे, हा खोटा प्रतिष्ठेचा बुरखा ज्यांनी पांघरलेला आहे तो फाडण्याची ही वेळ आहे आणि याच्या माध्यमातून आपण ते करू आणि सभासदांच्या पुढे या कारखान्याचं वास्तव, या लोकप्रतिनिधीचं वास्तव मांडण्याचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. या संघर्षामध्ये आम्ही सगळी मंडळी पक्ष म्हणून पण आपल्या बरोबर आहोत, गावकरी म्हणून पण आमची सगळी मंडळी आपल्या संघर्षामध्ये वाटेल ती किंमत मोजायला तुमच्या बरोबर दादा पाटील तयार आहे, एवढंच या निमित्तानं आश्वस्त करतो. आपल्या यात्रेला शुभेच्छा देतो. आणि बाबुराव पाचरणे साहेबांच्या पक्षामध्ये त्यांनी संघर्षाची पेटवलेली वात तुम्ही सगळी मंडळी तशी तेवत ठेवताय, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि 12 वर्षापूर्वी सुद्धा निर्वी गावच्या त्या यात्रेमध्ये योगदान होतं, मुक्कामाला निर्वीचं ठिकाण होतं. यावर्षी सुद्धा अलीकडे पलीकडे परत निर्वीला मुक्काम तुम्ही आला. उद्या इतिहासामध्ये कधी या तालुक्याचा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये एक ओळ का होईना आमच्या गावाची लिहिली जाईल. इथली सहकारी संस्था अडचणीत असताना जो सभासदांनी लढा उभारला त्याच्यात निर्वीकरांचं योगदान होतं. एवढी जरी ओळ, एवढा जरी पुण्य आमच्या वाट्याला या निमित्तानं आलं तर खूप मोठी गोष्ट होईल असं या निमित्तानं वाटतं.
अहो साहेब, सरकारने काय दिलं सांगा ना त्यांना.
या ठिकाणी राज्य शासनाने दिलेल्या योजनांच्या बाबत आपण वेळ पुढच्या वेळी बोलू.
योजनेच्या बाबतीत बोला ना.
आता या पाहुण्यांना आपल्याला मुक्कामाला आपल्याकडे आले, दिवसभर थकले, त्यांना 2-3 लोकांना प्रमुखांना आता बोलण्याची संधी आपण देऊया. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.